घरात भाजीला काही नसेल तर अशा पद्धतीने झटपट होणारा आपण डाळ कांदा बनवू शकतो. चवीला भन्नाट लागतो आणि करायला तर अगदी साधा सोपा आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला डाळ कांदा बनवण्यासाठी इथे मी रात्रभर हरभरा डाळ आहे ती भिजवून घेतलेली आहे. आपल्याला जर सकाळ डाळ कांदा बनवायचा असेल तर रात्रभर अशा पद्धतीने ही डाळ भिजवून घ्यायची आहे. त्याच्यातलं पाणी ओतून दिलेलं आहे आणि आता आपण डाळ कांदा बनवायला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये बरोबर 1.5 चमचे इथे मी तेल ओतलेलं आहे. तेल तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकलेली आहे आणि पाव चमचा जिरेही टाकलेले आहे. दोन्हीही चांगलं तडतडू द्यायचं आहे. तर इथे बघू शकता मोहरी जिरे चांगलं फुललेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर इथे मी ना डाळ कांदा बनवत आहे तर बरोबर 3 मध्यम आकाराचे कांदे कट केलेले आहेत आणि इथे मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. इथे मी आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्याकडे जर पेस्ट असेल तर तुम्ही घालू शकता. आता आपल्याला हा कांदा मीडियम गॅसवरती हलकासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त डार्क गोल्डन ब्राऊन करायचा नाही आणि आपल्याला हा मीडियम गॅसवरतीच परतायचा आहे, म्हणजे तो लवकर गोल्डन ब्राऊन होतो. तर इथे बघू शकता थोड्या वेळानंतर इथे कांदा आहे तो लाईट गोल्डन ब्राऊन झालेला आहे. अशाच पद्धतीने हा कांदा परतून घ्यायचा आहे आणि कांदा परतला की इथे बघू शकता याची साईज खूप कमी झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडेसे मसाले घालायचे आहेत. इथे मी 2 चिमूट हळद घातलेली आहे. अर्धा चमचा इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा काळं तिखट, जे तुम्ही नेहमीच्या भाजीला वापरता ते तिखट तुम्ही घालू शकता किंवा मसाला घालू शकता. 1 चिमूट इथे मी हिंग घातलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. सर्व मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिट हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. कोथिंबीर अशी फोडणीमध्ये घातली ना मग भाजीला छान अशी टेस्ट येते. तर सर्व छान असं परतल्यानंतर आता आपल्याला जी भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ आहे ती टाकायची आहे. तर या डाळीला सर्व मसाले चांगले लागले पाहिजेत यासाठी आपल्याला हे अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे डाळीलाही मसाले व्यवस्थित लागले जातात. आणि ज्यावेळेस आपण डाळ कांदा बनवतो ना त्याच्यामध्ये कांदाही भरपूर घातला जातो आणि डाळही घातली जाते. तुम्हाला ज्या पद्धतीने डाळ कांदा बनवायचा असेल त्या पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि पाणी ओतताना याच्यामध्ये गरमच पाणी करून ओतायचं आहे. तर इथे मी बरोबर 2 ग्लास पाणी ओतलेलं आहे. तुम्हाला जर फक्त सुक्का डाळ कांदा बनवायचा असेल तर डाळ शिजण्यापुरतंच पाणी ओतू शकता. तर इथे मी थोडासा रसरशीत असा हा डाळ कांदा बनवत आहे, त्याच्यामुळे इथे मी जरी डाळ शिजली तरी थोडंसं याच्यामध्ये रस्सा राहावा यासाठी 2 ग्लास गरम पाणी ओतलेलं आहे. आणि याच्यामध्ये आता मी 1 चमचा किंवा चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला ही डाळ चांगली शिजवून घ्यायची आहे. सुरुवातीला गॅस फुल करून याला चांगली उकळी येऊ दिलेली आहे आणि त्याच्यानंतर गॅस कमी करून 10 मिनिटे झाकून ठेवलेलं होतं. आणि 10 मिनिटांनंतर इथे बघू शकता हा डाळ कांदा आहे ना तो आपण आता चेक करून पाहायचा आहे की डाळ याच्यातली शिजली आहे का. तर इथे मी चेक करत आहे डाळ शिजली आहे का. तर इथे बघू शकता ही डाळ आहे ना ती पूर्णपणे शिजलेली नाही, 80% शिजलेली आहे. तर आणखी ही एकदम गाळ शिजेपर्यंत मी शिजवून घेणार आहे आणि याच्यावरती आणखी झाकून ठेवणार आहे. तर एक 5 मिनिटानंतर इथे बघू शकता हा डाळ कांदा आहे ना तो पहिल्यापेक्षाही कमी झालेला आहे, याच्यातलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. आणि आता चेक करून पाहते तर इथे बघू शकता डाळ अगदी छान अशी शिजलेली आहे आणि इथे आपला डाळ कांदा छान दिसतही आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. तुम्हाला जर कूट टाकायचा नसेल तर नाही टाकलं तरी चालू शकते. आणि इथे आता ही कूट टाकलेला आहे ना तोही व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. इथे मी पाव चमचा याच्यामध्ये गरम मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकलेली आहे. आता हे गरम मसालाही व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला 2 ते 3 मिनिट डाळ कांदा आणखी चांगला उकळवून घ्यायचा आहे, म्हणजे गरम मसाला छान असा याच्यामध्ये मिक्स होतो. आणि 2 ते 3 मिनिटानंतर इथे आपला छान असा Tasty डाळ कांदा तयार झालेला आहे. तरीही अगदी छान आलेली आहे. हा डाळ कांदा आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा रोटीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकतो. इथे बघू शकता इथे मी डाळ कांदा सर्व करत आहे. इथे जरी तुम्हाला आता हा डाळ कांदा पातळ वाटत असेल पण थंड झाल्यानंतर हा डाळ कांदा आहे ना दाटसर होतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.